मंडळी, नावाजलेल्या मातोश्रीच्या विश्वासातील नेत्या अचानक पक्ष सोडतात आणि दुसऱ्याच दिवशी त्या थेट मातोश्रीवर जातात. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करतात आणि माध्यमांसमोर फक्त एकच वाक्य बोलतात, नाराजी दूर झाली का हे काही दिवसात कळेल. हे निव्वळ एका राजीनाम्याचं प्रकरण नाही, हा एक मोठा राजकीय संकेत आहे आणि तो संकेत थेट मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दिशेने बोट दाखवतो. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांच्या राजीनाम्याच्या राजकीय नाट्यावर, त्यामागील सामाजिक आणि पक्षांतर्गत घडामोडींवर आणि या सगळ्यामागे आगामी महापालिकेच्या निवडणुकीचं कसं राजकारण शिजतंय याबाबत. मंडळी, मातोश्रीच्या अत्यंत निकटवर्तीयांपैकी एक नाव म्हणजे तेजस्वी घोसाळकर. शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्या सून आणि दिवंगत नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी. अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यानंतर तेजस्वी घोसाळकर राजकारणात अधिक सक्रिय झाल्या होत्या. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर मतदारसंघात त्यांच्या नेतृत्वाविषयी सहानुभूती होती, पण तीच जागा नाराजीमध्येही बदलत होती. स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी, विभाग प्रमुख यांच्या वर्तवणुकीबाबत त्यांनी पक्षश्रेष्ठींना अनेकदा तक्रारी केल्या, पण त्या दुर्लक्षित झाल्यानं त्यांनी अखेर राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. तेरा मे रोजी तेजस्वी घोसाळकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दहिसर विधानसभा प्रमुखपदाचा आणि पक्षातील सदस्यत्वाचा राजीनामा दिला. या निर्णयानं एकच खळबळ उडाली, कारण हा राजीनामा फक्त एका पदाचा नव्हता, तर तो होता विश्वास गमावल्याचा संकेत. विशेष म्हणजे या राजीनाम्यानंतर दुसऱ्याच दिवशी तेजस्वी घोसाळकर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतात. स्वतः उद्धव ठाकरे यांनी त्यांना बोलवून घेतलं. आजवर अनेक नेत्यांनी पक्ष सोडले, पण अशा प्रकारे स्वतः पक्षप्रमुखाने बोलवून घेतलं जाणं हे दुर्मिळच. यावरून तेजस्वी घोसाळकर यांचं ठाकरे कुटुंबाशी असलेलं नातं आणि त्यांचं महत्त्व स्पष्ट होतं. उद्धव ठाकरेंसोबतच्या मुलाखतीनंतर माध्यमांशी बोलताना तेजस्वी घोसाळकर यांनी सांगितलं की माझे मुद्दे मी पक्षप्रमुखांच्या कानावर घातले, त्यांनी सगळं शांतपणे ऐकून घेतलं. मला वाटलं होतं की स्थानिक पातळीवर माझ्या अडचणी सुटतील, पण तिकडे निराशा पदरी पडली. नाराजी दूर झाली का या प्रश्नावर त्यांनी फक्त स्मितहास्य करत म्हटलं, काही दिवसात कळेल. त्याचवेळी त्यांनी हेही स्पष्ट केलं की त्या कोणत्याही दुसऱ्या पक्षात जाणार नाहीत. पण तरीही ही भेट समजूत काढण्यासाठी होती की धोरणात्मक चर्चा होती हे अजून स्पष्ट झालेलं नाही.
घोसाळकर कुटुंबाचा दहिसर विभागात मजबूत प्रभाव आहे. विनोद घोसाळकर हे इथले माजी आमदार आणि तेजस्वी याही स्वतः नगरसेविका राहिल्या आहेत. अशा परिस्थितीत तेजस्वी घोसाळकर यांची नाराजी ही फक्त एक कार्यकर्ती नाराज आहे इतकी साधी नाही, ती निवडणुकीत थेट परिणाम घडवून आणू शकणारी शक्ती आहे. विशेषतः जेव्हा महापालिकेच्या निवडणुका डोळ्यांपुढे आहेत आणि शिवसेना ठाकरे गटाच्या हातातून एकामागून एक ताकदीची माणसं निघताहेत. अगदी काही दिवसांपूर्वीच माजी महापौर दत्ता दळवी यांनीही साथ सोडली. अशावेळी घोसाळकरांची नाराजी फार महत्त्वाची ठरते. तेजस्वी घोसाळकर यांच्या राजीनाम्याच्या राजकीय अर्थांची उजळणी करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायला हवी. याआधी अनेकांनी राजीनामे दिले, पक्ष बदलले, काही यशस्वी ठरले, काही हरवले, पण फार थोडे असे होते जे नंतर मातोश्रीवर परत बोलावले गेले. त्यामुळे हा एक सिग्नल आहे की पक्षाची मुळे हादरू लागली आहेत आणि जर दहिसर सारख्या विभागात ही परिस्थिती असेल तर संपूर्ण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. किंबहुना पुन्हा एकदा स्थानिक राजकारणाचा केंद्रबिंदू व्हायचं असेल तर तेजस्वी घोसाळकर यांना निवडणुकीत उतरणं भाग आहे. त्यासाठी स्थानिक पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. मात्र अभिषेक घोसाळकर यांच्यानंतर तेजस्वी घोसाळकरांना साथ देण्याऐवजी अनेक नेते, कार्यकर्ते गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत आणि ही गोष्ट त्यांच्या मार्गात अडथळा ठरू शकते. म्हणूनच तेजस्वी घोसाळकर यांचा हा राजीनामा वेळीच सावधगिरीचा प्रत्यय देतो. एकंदरीतच राजीनामा दिला असला तरी पक्ष सोडला नाही असं म्हणणाऱ्या तेजस्वी घोसाळकर पुन्हा पक्षात सक्रिय भूमिका घेतील का? त्यांच्या नाराजीला ठोस उत्तर मिळेल का? आणि उद्धव ठाकरे या भेटीच्या माध्यमातून काय साध्य करू पाहत आहेत? एक कार्यकर्ती वाचवणं की संपूर्ण विभाग सांभाळणं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात आहेत. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी शिवसेना ठाकरे गटासमोर स्थानिक नेतृत्व आणि संघटन क्षमतेची खरी कसोटी लागणार आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? तेजस्वी घोसाळकर यांची भूमिका राजकीय डाव आहे का? हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.